Hello everyone, welcome to Eco Wisdom by Doctor Aditi. आजचा विषय आहे Doorman's Fallacy. आपण Doorman's Fallacy हा जो काही कॉन्सेप्ट आहे तो आज स्पेशली मराठीमध्ये समजून घेणार आहोत. सो इमॅजिन करा की एखाद्या इमारतीच्या बाहेर किंवा हॉटेलच्या बाहेर एक डोरमॅन म्हणजेच द्वारपाल उभा आहे आणि त्याचं काम, मेनली काम काय आहे, तर जे कोणी गेस्ट्स येत असतात हॉटेलमध्ये किंवा बाहेर जात असतात तर त्यांच्यासाठी दरवाजा उघडणं. सो एक दिवशी हे जे द्वारपालाचं काम आहे ते बघून एखाद्या व्यक्तीला असं वाटतं की द्वारपालाचं हे जे काही काम आहे ते एखादं स्लायडिंग डोअर रिप्लेस करू शकतं. म्हणजे दरवर्षी दर महिन्याची जी काही सॅलरी आपण द्वारपालाला देत असतो तर एकदाच ते पैसे आपण जर का स्लायडिंग डोअरमध्ये इन्व्हेस्ट केले तर पुढचं कॉस्ट कटिंग कदाचित होऊ शकतं. तर वरकरणी पाहता आपल्याला हे जे काही सोल्युशन आहे ते एकदम लॉजिकल वाटतं, परंतु असा विचार करणं म्हणजेच Doorman's Fallacy कमिट करण्यासारखं आहे. याचा अर्थ काय, तर आपल्याला असं वाटतं की द्वारपाल म्हटल्यावरती फक्त दरवाजा उघडणे बंद करणे हेच त्याचं काम आहे, पण या व्यतिरिक्त सुद्धा त्याची खूप मोठी व्हॅल्यू ॲडिशन त्याच्या कामामधनं होत असते. जसं की जे काही गेस्ट्स येत असतात तर त्यांना हसून ग्रीट करणं आहे, किंवा लहान मुलं असतील तर त्यांना एक एंटरटेन करणं आहे, आणि वृद्ध असतील तर त्यांना आधार देणं आहे, किंवा जे काही गेस्ट्स म्हणजे पाहुण्यांचं जे काही लगेज असतं ते लगेज उचलणं आहे, किंवा त्यांना आतमध्ये कुठल्या डिरेक्शनने जायचं आहे त्या त्या बाबतीत गाईड करणं असेल, तशी अनेक कामं असतात की जी द्वारपाल ॲक्च्युली करत असतो. आणि खरं म्हणजे त्याच्या द्वारपालाचं जे काही फर्स्ट इम्प्रेशन गेस्ट्सवरती होत असतं त्याच्यामुळे एका त्या हॉटेलविषयी सुद्धा गेस्टच्या मनामध्ये एक वेगळं इम्प्रेशन बनत असतं की त्यांना पुन्हा तिकडे परत यावंसं वाटतं की नाही, त्यांना कितपत तिकडे welcome feel होतं. सो अशा पद्धतीने द्वारपालाचा हा जो रोल आहे तो एक मल्टीफेसेटेड आहे, ना की फक्त फक्त दरवाजा उघडायचा आणि बंद करायचा. सो आपण बऱ्याचदा या सगळ्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या इनटँजिबल आपण म्हणतो की दिसून तितक्या पटकन येतातच असं नाही, म्हणजे वर्क प्रोफाईलमध्ये, पण ॲक्च्युली त्या घडत असतात, म्हणजे त्या केल्या जात असतात आणि त्याचा खूप परिणामसुद्धा होत असतो. आता Doorman's Fallacy आजच्या काळामध्ये कशी रिलेटेबल आहे, तर खूप जास्त रिलेटेबल आहे की आज सगळं ए आयचं युग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि आपण रोज वाचत असतो की नजीकच्या भविष्यामध्ये ए आय अनेक जॉब्स, जॉब प्रोफाईल्स रिप्लेस करणार आहे. म्हणजे जी कामं माणसं, मनुष्य प्राणी करत असतो ते आता ए आय करणार आहे. उदाहरणार्थ टीचरचाच तुम्ही जॉब घेऊ शकता की एक असं सर्वसाधारण एक मत असतं की शिक्षक काय करतात, तर शिक्षक फक्त टेक्स्टबुकमधलं जे काही कंटेंट आहे ते वाचून दाखवतात किंवा जे आहे ते फक्त एक समोर मांडत असतात. पण टीचरच्या किंवा शिक्षकाच्या त्याच्या ज्या कामामध्ये जी काही इतर व्हॅल्यू ॲडिशन आहे ती आपण दुर्लक्षित करत असतो आणि त्यामुळे आपली Doorman's Fallacy कमिट होत असते. तर आपण दुर्लक्ष काय करतो, तर एक शिक्षक म्हटल्यावरती त्याचा एक पर्सनल कनेक्ट स्टुडंट बरोबर असतो किंवा स्टुडंट्सना टीचर आपलेसे वाटतात, ते त्यांचे पर्सनल प्रॉब्लेमसुद्धा बऱ्याचदा त्यांच्या शिक्षकांशी शेअर करतात की घरगुती काही समस्या असतील, कोणी आजारी असेल, आर्थिक काही अडचणी असतील, तर शिक्षकांशी बोलून स्टुडंट्सना खूप मोठा आधार मिळतो. आणि शिक्षकांकडे बघून मुलं शिकत असतात की शिक्षक कसे सिच्युएशन हँडल करतात. सोशल स्किल्स आहेत, कॉग्निटिव्ह स्किल्स आहेत, बघून शिकण्यासारखं खूप असतं आणि ते टीचरकडे म्हणजे प्रत्यक्ष माणसाकडे बघूनच जास्त शिकता येईल, ना की जर ए आय तिकडे आला आणि रोबो जर तसं काम करू लागला. तर टीचरचं हे खूप महत्त्वाचं एक्झाम्पल आहे. दुसरं म्हणजे आपल्याला डॉक्टर्सविषयी आपण बोलू शकतो की सध्या ChatGPTचा जमाना आहे, ChatGPT, A I सगळेच वापरतात. तर तुम्ही जर का जसं की तुमचे काही मेडिकल रिपोर्ट्स वगैरे केलेले असतील आणि ते तुमचे पॅरामीटर्स तुम्ही जर का ते अपलोड केले ChatGPTवरती किंवा त्याच्याशी डिस्कस केले, तर तो तुम्हाला डायग्नोसिस इझिली करू शकतो की साधारण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, नॉर्मल व्हॅल्यू काय आहे, तुमचं काय आहे. परंतु जो एक कनेक्ट एक डॉक्टरशी आपला असतो की मनुष्य डॉक्टर जो असतो की तो तुम्हाला तुमच्याशी बोलतो, तुम्हाला हलकं फुलकं कसं वाटेल किंवा तुम्हाला एक भावनिक आधार, इमोशनल सिक्युरिटी असते, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने गाईड करू शकतात डॉक्टर्स, जे कदाचित कुठलंच ए आय तितक्या इफेक्टिव्हली करू शकत नाही. सो सांगण्याचा मुद्दा असा आहे की एखादी गोष्ट वरवर जितकी आपल्याला दिसते आणि खूप स्ट्रेट फॉरवर्ड तितकीच आपल्याला मोजून मापून वाटते, पण तशी नसते. तर त्याच्यामागे खूप मोठ्या प्रमाणावरती इनटँजिबल व्हॅल्यू त्याला अटॅच्ड असते की जी आपल्याला दिसत नाही प्रत्येक वेळेला, पण ती जाणवत असते. सो त्यामुळे हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही जर का एम्प्लॉई असाल, नोकर नोकरी करणारे असाल, किंवा तुम्ही एम्प्लॉयर असाल म्हणजे जॉब प्रोव्हाइड करणारे असाल, किंवा बिझनेस मॅन असाल, आंत्रप्रनर असाल, जे कोणी असाल, तर हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की आपल्याकडनं ही जी Doorman's Fallacy आहे ती कमिट होणार नाही एकतर, किंवा आपण अशा या कुठल्या डोरमॅन फॅलसीला बळी पडत नाही आहोत ना, हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी, कुठलीही पॉलिसी डिसिजन फायनल करण्याच्या आधी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघणं खूप महत्त्वाचं आहे. कारण तर त्यामुळे आपल्याला थोड्या वेळासाठी वाटेल की आपण कॉस्ट कटिंग कदाचित केलेली आहे, खूप एकदम सुटसुटीत काम होतं आहे, पण लाँग टर्ममध्ये पुन्हा आपल्याला त्याचा परिणाम जाणवू शकतो. त्यामुळे Doorman's Fallacy कमिट न करण्यासाठी आपण सगळ्यांनीच अलर्ट राहणं गरजेचं आहे.